12 मोबाईल आणि काही सोन्याचा दागिना आहे. त्याच्यामध्ये 3 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. त्याचं पूर्वीचंही रेकॉर्ड आहे, त्याच्यावर आपण ब्रीफ करताना ब्रीफ सांगतो. तर पुढीलचा तपास चालू असताना युनिट 1चे सिनियर PI Dilip Patil यांच्या त्यांच्या टीमला एका आरोपीची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं त्याला ताब्यात घेतला असता त्याच्यामध्ये जवळजवळ 12 मोबाईल आणि काही सोन्याचे दागिने असे निष्पन्न झालेले आहेत. याच्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर या आरोपीला आपण पहिल्या ताब्यात घेतलं आणि बाकीचे 3 आरोपी त्याच्यामध्ये एकूण आपण अरेस्ट केलेले आहेत आणि याच्यामध्ये एकावरती जुनेही घरफोडीचे गुन्हे त्याच्याविरुद्ध दाखल आहेत. तर आणखीनही याच्यामध्ये काही इन्व्हॉल्वमेंट आहे का घरफोडीमध्ये, तो तपास चालू आहे. तर युनिट 1ने जी कामगिरी केलेली आहे त्याच्यामध्ये 12 मोबाईल आणि काही सोने असे एकूण आपल्याला जप्त झालेले आहे. ठीक आहे.